नमस्कार, मी रणजित नारायणराव पवार, ओतूर, पुणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आठवण. कशी करू सखे तुझी मनामध्ये साठवण, कशी करू सखे तुझी मनामध्ये साठवण, पावसाच्या सरीसंगे येते तुझी आठवण. भिजल्या ग रानवाटा, भिजल्या ग रानवाटा, धरा चिंब चिंब झाली, तुझ्या आठवांची सर मन ओलावून गेली. पाऊस तुझ्या आवडीचा, पाऊस तुझ्या आवडीचा, तसा माझ्याही आवडीचा, आनंद वेगळाच होता तुझ्या संगे भिजण्याचा. पण आज तुझी माझी वाट, आज तुझी माझी वाट जरी झाली न्यारी न्यारी, नाव तुझेच कोरले माझ्या मनाच्या गाभारी. सखे थेंब थेंब पडायचा तुझ्या माझ्या अंगावर, सखे थेंब थेंब पडायचा तुझ्या माझ्या अंगावर, तेव्हा यायचा ग सखे आपल्या प्रीतीला बहर. आणि शेवट आहे की आज पावसाची सर, आज पावसाची सर जवा पाहतो नयनी, तुझी प्रतिमा पाहतो पडणाऱ्या थेंबातूनी, तुझी प्रतिमा पाहतो पडणाऱ्या थेंबातूनी. धन्यवाद.